शहरातील अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटवावे आणि अधिकृत होर्डिंगचे तात्काळ स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिले आहेत. तसंच बोगस बियाणांची विक्री करणाऱ्यांना जेलमध्ये टाकण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील बैठकीमध्ये दिल्यात. या बैठकीत पिण्याचं पाणी, जनावरांसाठी लागणारं पिण्याचं पाणी, चारा तसंच त्याची उपलब्धता याचा प्रामुख्यानं आढावा घेण्यात आला. सध्या ज्या गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा होतोय त्यांना अतिरिक्त पाण्याची अथवा चाऱ्याची आवश्यकता भासल्यास मागणी नोंद नोंदवल्यानंतर तीन दिवसाच्या आत त्याची पूर्तता करण्याचे आदेश शिंदे यांनी दिले. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जनावरांसाठी चाऱ्याची लागवड करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. त्या माध्यमातून पुरेसा चारा उपलब्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलं. धरणांमध्ये मोजकाच पाणीसाठा उपलब्ध असल्यानं त्याचा वापर विचारपूर्वक करावा, तसंच पिण्याच्या पाण्याला प्राथमिकता देऊन इतर वापर टाळावा, अशा सूचनाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. शहरातील नालेसफाई वेळेत पूर्ण करावी, ज्या ठिकाणी विजा चमकतात तिथं अँटी लाईटनिंग डिव्हाइस बसवण्याची सूचना त्यांनी मांडली. बैठकीला ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, मुख्य सचिव नितीन करीर, पालकमंत्री संदीपान भुमरे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार संजय शिरसाट आदी उपस्थित होते.
पाण्याचं जे काही नियोजन आहे ते नियोजन योग्य परिस्थितीमध्ये योग्य प्रकारे व्हावं त्याच्या सूचना दिल्या. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याला सगळीकडे प्राधान्य देण्याला आपण सूचना दिल्या. कुठल्याही प्रकारचं म्हणजे पिण्याचं पाणी इतर बांधकाम असेल किंवा इतर काही कारणांसाठी न वापरता पूर्णपणे पिण्याच्या पाण्यावर फोकस करणं, पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं, जनावरांच्या पाण्याला पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं आणि चाऱ्याला प्रायोरिटी देणं हे आपण सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरं मला वाटतं बियाणांचा जो विषय आहे, बियाणं आणि खतं, ही बोगस बियाणं मागच्या वेळेस तक्रार आली होती, तर यावेळेस बोगस बियाणांची जी काही तक्रार किंवा कोणी असा प्रयत्न करेल तर त्याला सरळ जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळता कामा नये आणि त्यासाठी व्हिजिलन्स म्हणजे कृषी विभाग तर त्यांचं काम करतो, परंतु प्रत्येक कलेक्टरला सूचना दिल्या आहेत की व्हिजिलन्स स्क्वॉड तयार करा.